दिवस झाले आहेत, पंचवीस सव्वीस सत्तावीसशे वारी चालू आहे. अशा म्हणजे सध्या आता हवामान जरा ब बदल झालो हा. उत्तरेकडून वारे जोरदार लागतात, त्याच्यामुळे समुद्र जरा खवळला आहे, त्यामुळे मच्छीमारी जरा सध्या ठप्प झाली आहे. आणि ह्या मा malvan बंदराच्या समोर जी मच्छीमारी येत होती, मच्छीमारी मच्छी मोठ्या प्रमाणात येत होती, बांगडा, तारली, पेडवा, तो आता सध्या बंद झाला आहे. कारण आतमध्ये एल I D बोटी मासे पकडतात, त्याच्यामुळे किनाऱ्याला मासा येत नाही. त्यामुळे मच्छीमारांची जरा हाल अपेष्टा झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात हा वारा भ भरपूर लागतो आहे, त्यामुळे समुद्रात जायला भेटत नाही.
हा शेवाळ जो येतो ना तो क- खडपामधून येतो. खडपामध्ये त्याला बी असतं, बी असल्यामुळे ते खडपामध्ये रुजतं. रुजल्यामुळे तो वरती येतो. वरती आल्याच्या नंतर वारा नसला तर तो तिथे वाढत जातो, मोठा मोठा वाढत जातो. मोठा मोठा वाढत झाल्याच्या नंतर त्याला जाळ्या पसरतात. जाळ्या पसरल्याच्या नंतर ते पुढे पुढे जातात आणि अचानक जर त्यामध्ये वारा लागला, वारा लागल्याच्या नंतर तो बेटामधून तुटतो. तुटल्याच्या नंतर तो किनाऱ्याला येतो. किनाऱ्याला आल्यावर तो जाळ्यामध्ये किंवा कोणाच्या तरी याच्यामध्ये अडकतो. अडकल्यामुळे काय होतं, रापणकारांना किंवा जाळ्यांना फसल्यामुळे जाळ्याचं नुकसान होतं. जाळ्याचं नुकसान झाल्यामुळे किंवा मासे त्याच्यामध्ये अडकल्यामुळे तडीला येत नाहीत, ते बाहेरच्या बाहेर पळतात. त्यामुळे रापणीला किंवा आणि कसल्या जाळ्याला ते मासे भेटत नाहीत. असा हा शेवाळ आहे. आणि त्या शेवाळामध्ये काय आहे की माती असते आतमध्ये, ती माती वरती आली तर त्याला उभा उभा करता येत नाही. वाऱ्यामुळे तो शेवाळ खडपामध्ये अडकून बसतो. अडकून बसल्यामुळे कोरल ते ढापले जातात. ढापले गेल्यामुळे रापण रापण नाही स्कुबा किंवा आणि कसला काय करायचं असेल तर ते करता येत नाही. फक्त तुम्हाला वाऱ्यामुळे जेस्की काय तेस्की बिस्की स्कुबा हे करायला येते, पण स्कुबा करता येत नाही, कारण मातीवर आल्यामुळे काय दिसत नाही.